कधी कधी एक नातं असतं, दोघंही असतात, पण झिजतो मात्र एकच. प्रेम दोघांचं असतं म्हणतात, पण तडजोड करताना दिसतो फक्त एकच. एक जण सतत समजून घेत राहतो, सतत वाट बघतो, सतत क्षमा करत राहतो, कारण त्याच्यासाठी ते नातं भावनेपेक्षा मोठं असतं. पण दुसऱ्याच्या दृष्टीने ते नातं सोयीचं झालेलं असतं. सतत संवाद ठेवायचा प्रयत्न करतो, सतत वाट बघून थकतो, प्रत्येक चुकीवर पांघरून घालतो, स्वतःच्या भावना गिळून नातं वाचवायचा प्रयत्न करतो. पण नातं वाचत नाही, कारण नातं तेव्हाच टिकतं जेव्हा दोघंही झिजतात, दोघंही रडतात आणि दोघंही एकमेकांसाठी उभे राहतात. एकट्याने नातं टिकवता येतं का? तर नाही. कारण प्रेम असो किंवा संवाद, जेव्हा एकतर्फी होतं तेव्हा ते ओझं होतं आणि ओझं कधीही नातं बनू शकत नाही.